चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. आता उद्या बघा, जसं आपण काल प्रेड काल प्रिडिक्शन केलं होतं की मार्केट जर असं गॅप अप आणि जर असं अप साईडला मुवमेंट होऊ शकतं असं आपलं एक्सेप्टेशन होतं आणि आपण हे पण प्लॅनिंग केलं होतं की जरा कॉल साईडला मुवमेंट आपल्याला सापडू शकते एक दोन नंतर. तर एक्झॅक्टली बघा मार्केटनं जरासं डाऊन साईडला फॉल दाखवला, ऑलमोस्ट इथूनच मार्केट रिव्हर्स फिरलेला. पण आपण कधी पोझिशन होल्ड वगैरे ठेवत नाही, कोणालाही ठेवायलाही सांगत नाही. त्या त्या दिवशी ते पोझिशन क्लोज केलं तर बेस्ट होऊन जात. तर बघा ऑलमोस्ट मार्केटनं काय केलं, ओपनिंग फ्लॅट करून डाऊन साईडला कन्वर्ट फास्ट केलं. तर डाऊन साईडला एवढी मुवमेंट फास्ट झाली की बघता बघता पुट साईडचं प्रिडिक्शन ॲक्टिव्हेट झालं आणि त्या साईडला तुम्ही बघता तर ऑलमोस्ट त्याचं फर्स्ट टार्गेट देऊन ऑलमोस्ट एक ऐंशी ते नव्वद टक्के त्यांना टार्गेट अचीव्ह केलेलं आहे. आणि हा एक झोन मी नंतर ड्रॉ केला होता, जसं माझं प्लॅनिंग होतं की मार्केट दोन नंतर जरा कॉल साईडला मुवमेंट व्हायला पाहिजे, तसं बघा एक्झॅक्टली दोन नंतर जर असं कॉल साईडला मुवमेंट व्हायला सुरुवात झाली. आणि झिरो ट्रेड जर तुम्ही बघितला तर बघता बघता वीस रुपये ट्रेड साठ आणि ऐंशी आणि नव्वद ह्याच्याही वरती क्रॉस झाला होता, म्हणजे पैसा ऑलमोस्ट त्रिपल आणि चौपल तरी झाला होता. ओके, म्हणजे ऑलमोस्ट आपलं प्लॅन जे होतं ते थोडंसं वर्किंग केलेलं आहे. गॅपअप काय होऊ शकेल नाही, फ्लॅट झाला, पण चांगलीच गोष्ट आहे. आपलं जसं पुट साईडचं कंडिशन होतं ते तर वर्किंगला आलेलं आहे. त्यानंतर आपण निफ्टीमध्ये बघूया की निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग झालं किंवा निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रॉपर आपण जे म्हणलं होतं त्याच पद्धतीने निफ्टीने वर्किंग केलं. आपण ह्याच्यावरती कुठेही कॉल साईडला मेन्शन केलं नव्हतं, कुठेही नाही. ॲज अ इथून कॉल साईडला सॉरी इथून कॉल साईडला मुवमेंट होती, आपले पहिलं टार्गेट अचीव केलं, मार्केट परत रिव्हर्स आलं, परत ज्या वरती कन्वर्ट झालं तेव्हा पहिलं परत टार्गेट अचीव करून सेकंड टार्गेट पुन्हा ऑलमोस्ट अचीव करायला आलेला आहे. माझ्या हिशोबाने उद्या फ्लॅट ओपन होऊन ते पण अचीव करून देईल. आता हा जेव्हा सडनली फॉल झाला, हा फॉल मार्केटमध्ये सेलिंग आलं असं दर्शवलं गेलं, पण ऑलमोस्ट माझ्या हिशोबाने ही सेलिंग कंटिन्यू राहील असं मला तर वाटत नाही, कारण माझ्या हिशोबानं मार्केट परत जरासं पंचवीस हजार ह्या लेवलला जायला पाहिजे. पण बघूया उद्याच्या मुवमेंट्स कशा होत्यात. उद्या एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला ह्या लेवलनं ट्रेडिंग म्हणजे उद्या जर आपल्याला जर ट्रेडिंग करायचं म्हणलं तर अशा मुवमेंट्स नाहीत किंवा असं उद्या एक लेवल पण नाही की जिथून मार्केटमध्ये जरा असं वन साईड रॅली वगैरे सापडेल. बघूया चोवीस चारशे एक जर क्रॉस झाला तर मग काय चान्सेस असेल तर आपलं मग तुम्हाला आपल्या ग्रुपला वगैरे मी सजेस्ट करून देईन. पण आता तर प्रिडिक्शनमध्ये आपल्याला चान्सेस असं काय दिसत नाहीत की एक रॅली होईल किंवा डाऊन साईडला येईल. एक झालं तर एक तर सस्टेन होऊन जाईल. ओके, त्यानंतर आता बँक निफ्टी बघूया की बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे. तर बँक निफ्टीमध्ये बघा ऑलरेडी पुट साईडची कंडिशन ऑलरेडी आपल्या ॲक्टिव्हेट आहे, पण जसं आपण म्हणतो तसं आजच्या आज आपलं पोझिशन क्लोज असणं महत्त्वाचं आहे. कधी पोझिशन होल्ड ठेवायला जायचं नाही ऑप्शनमध्ये, because premium डिकीमुळे बऱ्याच वेळा आपलं नुकसान वाढत जातं. समजा आता उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि जरा अप साईडला मुवमेंट दाखवलं तर मग आहे तसं पुटला बसून पहिले टार्गेट आपण घेऊ शकतोय, अन्यथा एकतर मग बावन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस ह्या लेवलच्या वरती सी साईडला तुम्ही बसू शकता. आणि त्यानंतर तुमचा आता जे नेक्स्ट टार्गेट आहे ना, थोडं जरासं चेंज होते टार्गेट. टार्गेट आता समथिंग तुमच्या ह्या लेवलने हे टार्गेट येऊन जाईल. जरा बाण वगैरे खाली जाते, तुम्हाला ते सकाळी मी खाली वगैरे करून आपल्या ग्रुपला सेंड केलं जाईल. ओके, आणि अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोण ट्रेडिंग वगैरे करत असेल तर नक्की आपल्या पेजला सजेस्ट करा. Okay, thank you.